नाटकाच्या वेळेला आमच्याकडे अ, अशी काही कुटुंब म्हणजे असे काही कपल्स भेटायला आम्हाला यायचे, की जे म्हणायचे, एक कपल असं आलं होतं, की ते आम्हाला म्हणाले, आम्हाला वकिलांनी पाठवलंय, आम्ही डिव्होर्स घेणार होतो आणि आम्ही आमची अपॉइंटमेंट होती वकिलांकडे काउन्सिलिंगसाठी. तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, की ठीक आहे तुमचा डिसिजन आणि सगळं, मी तुम्हाला फक्त सजेस्ट करेन की तुम्ही हे नाटक बघा, एकदा जाऊन बघा. म्हणून आम्ही आज नाटकाला आलो आणि आता आम्ही फेरविचार करू या सगळ्या गोष्टीचा.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमीवर आता लवकरच पुरुष हे नवकोरं नाटक आपल्या भेटीला येत आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी आणि माझी favourite spruha joshi. Hi, कशी आहेस?
Hi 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 Madhura, मी छान आहे, मस्त. तू कशी आहेस?
मस्त. आणि तुला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भूमिकेसाठी अ, तुला भेटताना आणि तुझ्याशी गप्पा मारताना मला खूप छान वाटतंय.
Thank you.
सगळ्यात आधी अभिनंदन, कारण का पुन्हा एकदा एका नव्या नाटकातून तू आमच्या भेटीला येतेस.
हो.
कशी चालली आहे तालीम? कसा सुरू झालाय आजचा दिवस?
काय सांगू, आज आम्ही पहिल्यांदा आमची पहिली रनथ्रू केली. म्हणजे अ, सुरुवातीपासून अगदी कर्टनपर्यंत कशा पद्धतीने नाटक सादर होणार आहे याची पहिली झलक आज आमची आम्हाला मिळाली आहे.
ओ. हं. वाह! <chuckles>
त्यामुळे अ, आता खरं तर ते जे प्रेशर असतं, जे प्रत्येक नाटकाच्या वेळेला आपल्याला तिसऱ्या बेलनंतर पोटात गुडगुड व्हायला लागतं, ते सगळं आता व्हायला लागलंय. आणि आता मला वाटतं हे जे शेवटचे आमचे सहा सात दिवस आहेत ते फार महत्त्वाचे आहेत तालमीचे, कारण झालं चालच आहे, म्हणजे चौदा तारखेला शुभारंभ आहे, त्यामुळे मस्त वाटतंय.
हं. हं. हो, आली.
पण सायमल्टेनियसली आता हळूहळू प्रेशर पण यायला लागलं.
आणि याच्याबरोबर मला वाटतं तुला अजून एक प्रेशर असेल, कारण का तुझं बाकीही कामं एकीकडे चालू आहे, तुझं दुसऱ्याही अ, कार्यक्रमाचे प्रयोग असतात. त्याच्यामुळे मला सांग, हे तू मॅनेज कसं करतेस यार? म्हणजे मला जेव्हा कळलं की तू ह्या नाटकात आहेस, असं स्पृहा एका वेळेस किती गोष्टी मॅनेज करू शकते?
नाही, टू बी व्हेरी ऑनेस्ट, मी आत्ता फक्त संकर्षण व्हाया स्पृहा करतेय आणि हे नाटक करतेय.
हं. हां.
सो माझा प्रयत्न असतो की शक्यतो एका वेळेला एकाच अ, कामाकडे लक्ष देता यावं.
हां.
पण मला तू जे विचारला विचारलास ना प्रश्न, त्याचं उत्तर असं आहे की तुमच्या टीम्स चांगल्या लागतात दोन्हीकडच्या.
हं. हां.
म्हणजे तिथलेही निर्माते, इथलेही निर्माते, तिथलेही सहकलाकार, इथलेही सहकलाकार, या सगळ्यांनी जर समजा साथ दिली तरच हे करणं शक्य असतं.
हं.
आणि मी म्हणजे भयंकर थँकफुल आहे, कारण माझे सगळे सहकलाकार निर्माते मला असे मिळाले जे ॲडजस्ट करायला तयार आहेत.
हं.
मग तारखांची बोलणी असतील, रिहर्सल्सच्या वेळा असतील, हे सगळं ॲडजस्ट करून सांभाळून घेऊन तुम्हाला अ, काम करता येणं ही फार आनंदाची गोष्ट असते.
हं.
सो ते आहे. आणि दुसरी गोष्ट, मला अनेक वर्षांपासून नाटक करायची इच्छा होती.
हं.
माझं शेवटचं नाटक होतं don't worry be happy, जे करून आता झालीत सात वर्ष.
हं.
सो सात वर्षांनंतर पुन्हा एकदा नाटकात काम करताना मी मला अर्थात म्हणजे सगळ्याच कलाकारांना हे वाटत असतं की एक सशक्त भूमिका आपल्या वाट्याला यावी. आणि पुरुषमधली भूमिका हा मला वाटतं प्रत्येक अभिनेत्याचा किंवा अभिनेत्रीचा ड्रीम रोल असतो.
हं. हं.
सो ते अ, काम करायला मिळणं हे फारच माझ्यासाठी म्हणजे फारच मोठी गोष्ट आहे, मी सांगू शकत नाही.
आता पुन्हा एकदा सात वर्षानंतर ज्यावेळेस तू नाटकाच्या अ, माध्यमातून येतेस रंगमंचावर, एक दडपण आहे का? किंवा असं मगाशी तू म्हणालीस की ते प्रेशर एक वेगळं असतं, पण आपण समोर येतो, समोर सगळे प्रेक्षक असणार आहेत, ते लाईव्ह बघणार आहेत, सो ह्या गोष्टीचं किती दडपण आहे?
दडपण आहेच, पण ते असं चांगलं दडपण आहे. म्हणजे ते असं दडपण नाही की अरे बापरे आता काय होणार, ते असं दडपण आहे की हेच हवं होतं आपल्याला, हे आपण मिस करत होतो.
हं. हां. हां.
प्रत्येक वेळेला जेव्हा संकर्षण व्हाया स्पृहाच्या निमित्ताने मी महाराष्ट्रातल्या, भारतातल्या वेगवेगळ्या थिएटर्समध्ये जायचे, मला असं वाटायचं की आपण अभिनय नाही करत होतो, आपण कविता ऐकवतोय आत्ता, आपण गप्पा मारतोय.
हं. हं.
पण ही जी आतली भूक असते ना, आतलं क्रेविंग असतं, ते हे आहे की परफॉर्म करायचं आपण.
हं.
मला वाटतं शरद काकाच्या पण मुलाखतीत तो म्हणाला की सगळं आत्ता घडतंय रिअल टाईम, प्रेक्षकांनी तुम्हाला बघणं, त्यांची रिॲक्शन, सगळं आत्ता होतंय ना, तर तो आनंद आणि ते सगळं फार वेगळ्या प्रकारचा अनुभव आहे.
हो. हं.
त्यामुळे मला फार मस्त वाटतंय.
क्या बात है! <chuckles> तुझ्या पहिल्या नाटकाची काही अशी खास आठवण आहे का गं, की तिथे विंगेत तू उभी आहेस आणि बघतीयेस बाहेर की इतके सगळे प्रेक्षक आहेत आणि त्यावेळेस साधारण काय डोक्यात काय सुरू असतं जेव्हा आतमध्ये आपण उभं राहून बघत असतो?
मला आता अशी एक्झॅक्टली आठवण नाहीये, कारण तुला सांगते मी खूप लहान होते तेव्हा मी माझं पहिलं, म्हणजे मी दुसरीत असताना पहिली एकांकिका केली, दिनूचं बिल नावाची, आमच्या विद्यार्थ्यांनी बसवली होती शाळेत असताना.
हं. आई गं! <chuckles> हां.
सो त्याच्यानंतर तुला सांगू का, मला ती भीती तयार व्हायच्या आतच काम करायला सुरुवात केली ना, त्यामुळे तशी भीती कधी डोक्यात तयार झाली नाही.
हं.
पण एक मात्र आहे की पहिल्यांदा जे फिलिंग मी जे मगाशी म्हटलं, पोटात एक फुलपाखरं आपल्या उडायला लागतातच, आणि ते काही अजूनही संपत नाही, ते आजही तसंच आहे.
हं. हां. बटरफ्लाय. <chuckles>
आत्ताही अगदी रिहर्सलला सुद्धा जेव्हा सर सांगतात की चला ब्लॅकआउट, आता तिसरी बेल, आता पडदा उघडणार, तर तेव्हा जो पोटात गोळा येतो तो म्हणजे, आणि I think ते फार छान असतं, ती खूप चांगली, म्हणजे ती ते ते चांगलं दडपण मी म्हणते की आता एक पडदा उघडल्यानंतर फक्त आपण आणि प्रेक्षक, किंवा आपण आणि हे जे काय थ्री डायमेन्शनल आहे, ती फोर्थ वॉल आपल्याला ब्रेक नाही करायची, आणि आपल्याला सगळ्या प्रेक्षकांना हे विश्वास ठेवायला या गोष्टीवर भाग पाडायचे की हे खरं आहे आम्ही जे करतोय ते.
हं. हां. चांगली गोष्ट आहे. हो. हं. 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 हां. हं. हं.
तर ती फार मस्त गोष्ट आहे यार, फार मस्त गोष्ट आहे.
<chuckles> आणि प्रयोगानंतर तर ज्यावेळेस प्रेक्षक येऊन भेटतात आणि सांगतात आपल्याला, ती तर खरंच खूप छान गोष्ट असते. पण असंही कधी-कधी असतं ना, की एखादी अशी कौतुकाची थाप असते, की आपण ती कधी विसरूच नाही शकत.
हो.
असं तुझ्या बाबतीत कधी झालंय?
अरे बापरे, खूप, म्हणजे मी किती तुला असे किस्से सांगायला बसलो तर खूप किस्से मी सांगू शकेन, वेगळा प्रयोग होईल.
त्यावेळी एक वेगळा प्रयोग होईल. <chuckles>
पण मला आठवतंय don't worry be happy नाटकाच्या वेळेला आमच्याकडे अशी काही कुटुंब, म्हणजे असे काही कपल्स भेटायला आम्हाला यायचे की जे म्हणायचे, एक कपल असं आलं होतं की ते आम्हाला म्हणाले आम्हाला वकिलांनी पाठवलंय, आम्ही डिवोर्स घेणार होतो आणि आम्ही आमची अपॉइंटमेंट होती वकिलांकडे काउन्सिलिंगसाठी.
हं. हं. हं.
तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे तुमचा डिसिजन आणि सगळं, मी तुम्हाला फक्त सजेस्ट करेन की तुम्ही हे नाटक बघा, एकदा जाऊन बघा.
हं.
म्हणून आम्ही आज नाटकाला आलो.
आणि आता आम्ही फेरविचार करू या सगळ्या गोष्टीचा. आता आपण परफॉर्म करत असताना नाटक म्हणूनच ते परफॉर्म करतो ना, किती नाही म्हणलं तरी.
हं. हो.
पण आपल्या एका अशा भूमिकेचा कलेक्टिव्ह एफर्ट आहे. नाटक ही गोष्ट अख्ख्या टीमची गोष्ट आहे.
हो.
तर आपली टीम एक नाटक सादर करते, एक गोष्ट सांगते आणि त्याने इतक्या माणसांच्या आयुष्यावर अशा पद्धतीचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होतो किंवा होऊ शकतो, हे अनबिलिव्हेबल आहे.
हं.
आणि असे अनेक अ, अनुभव माझ्या गाठीशी आहेत नाटकांच्या बाबतीत.
कायम असं म्हटलं जातं, की नाटक जो कलाकार करतो, तो नाटकामुळे खूप जास्त संपन्न होतो.
हम्म.
तुला काय वाटतं नाटकामधून स्पृहा कशा पद्धतीने बदलली किंवा तुला काय-काय शिकायला मिळालं नाटकामुळे?
मी तुला सांगू, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कुठल्याही वर्कशॉपला न जाता जेव्हा आपण नाटक करत असतो ना, तेव्हा आपल्याला अभिनयाचे धडे आपोआप मिळत असतात, कारण आपण खूप वेळ देतो त्या गोष्टीला.
हं. हं. हं.
एक दीड महिना पूर्ण तीस दिवस एका नाटकाचा विचार करणं, चर्चा करणं, त्याच्यात आपलं आपलं शोधणं.
हो.
त्यात आता आमच्या नाटकात अ, शरद पोंक्षे आहेत, अविनाश नारकर आहेत, अ, राजन ताम्हाणेंसारखे ज्येष्ठ दिग्दर्शक आहेत.
हं.
त्यांच्याबरोबर तो वेळ घालवणं is in it self मला असं वाटतं की आमच्यासाठी इतकी मोठी उपलब्धी आहे ही. मालिकांच्या शूटिंगमध्ये कोणी सांगत नाही ग थांबून की अरे हे आत्ता वाक्य घेतलंस, छान घेतलंस, पण हे असं करता येईल का, हे असं घेऊन बघता येईल का, किंवा अशा पद्धतीने बोललीस तर ह्यातला अर्थ बाहेर निघेल का, किंवा नाही हे घाण होतंय असं नको करू.
हं. हं. हं.
हे सांगायला कोणाला वेळ नाही आत्ता तिथे, कारण दैनंदिन मालिकांच्या चक्रात ते पॉसिबलच नाही तितका वेळ देणं.
हं.
पण हे हा- हे फाउंडेशन आहे.
खरं.
इथे आल्यानंतर तुम्ही घासून पुसून चकचकीत लखलखीत <laughs> होऊनच तुम्ही बाहेर पडता. आणि अ, मला खूप आनंद आहे. म्हणजे आता अवी काका आणि शरद काका बरोबर, शरद काका बरोबर मी खूप काम केलंय, खूप.
हं.
म्हणजे माझं पहिलं व्यावसायिक नाटक लहानपण देगा देवा, ते त्याच्या शरद काका होता.
हं. हं.
अग्निहोत्र मालिकेत शरद काका होता.
हो.
उंच माझा झोकामध्ये शरद काका होता. असे सगळे माझ्या आठ नांदी नाटक, त्यात अवी काका पण होता.
हं.
सो ह्या लोकांना मी जवळून काम करताना पाहिलंय, त्यांची कामाची पद्धत, त्यांची स्पॉन्टनिटी, त्यात घुसण्याचे, एफर्टलेस ऍक्टिंग करण्याचं त्यांचं कसब, हे असं जवळून बघणं, त्यात स्वतःला अ, पारखणं ही फार मोठी गोष्ट आहे.
हं. हं. किती छान. आणि मला वाटतं ते नुसतं ऑब्झर्व्ह करून पण आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात.
खूप खूप. आणि गंमत मला तीच वाटते की एकमेव ऍक्टिंग क्लास हा असा आहे जिथे तुम्हाला शिकण्याचे पैसे मिळतात.
हां.
<laughs> प्रयोगानंतर मला या शिक्षणाचे पैसे मिळणार आहेत. सो एवढं कोणीच नाही, कुठेच नाही होऊ शकत.
खूप छान वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि अ, मी नाटकाच्या विषयाकडे मुद्दाम आले नाही, कारण मला वाटतं तो गुलदस्त्यात राहिला तर जास्त चांगला, तो बघण्यात जास्त मजा आहे आणि खूप वेगळा विषय आहे, त्याच्यामुळे मी विचारत नाही आहे त्याबद्दल.
Thank you.
पण खूप खूप शुभेच्छा आहे नाटकासाठी आणि तुला इतर सगळ्या तुझ्या कामांसाठी, प्रोजेक्टसाठी.
Thank you.
Wish you all the very best.
Thank you so much.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.